सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत करतो आपल्याला माहिती आहे की मधल्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या होत्या साहजिकच कुठल्याही पक्षाच्या संदर्भामध्ये घडामोडी घडल्यानंतर न्याय मागण्याच्याकरता एक पद्धत आहे एक परंपरा आहे त्याप्रकारे आम्ही निवडणूक आयोगाच्याकडं गेलेलो होतो आणि त्यामध्ये आम्ही पण आमचं म्हणणं मांडलं इतरांनी पण त्यांचं म्हणणं मांडलं त्याच्या अनेक तारखा पडल्या सगळ्यांचं म्हणणं वकिलांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर साहजिकच लोकशाहीमध्ये बहुमताला प्राधान्य दिलं जातं आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह घड्याळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा ह्या सगळ्या गोष्टी आम्हा आम्ही लोकांनी जो निर्णय घेतलेला होता मग प्रफुल्लभाई पटेल असतील सुनील तटकरे छगन भुजबळ धनंजय मुंडे दिलीप वळसे पाटील बाबा आत्राम संजय बनसोडे आदिती तटकरे अनिल भाईदास पाटील आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी आणि आमच्याबरोबर असणाऱ्या वो पन्नास आमदारांनी जो काही निर्णय घेतलेला होता त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशननी निकाल दिलेला आहे मी विनम्रपणे तो निकाल स्वीकारतो मान्य करतो त्यामध्ये आम्ही निवडणूक आयोगाचे देखील आभार मानतो त्यांनाही धन्यवाद त्या ठिकाणी देतो बारे मालामित्ता अपने बहुत दिन हुए बीच में अपने महाराष्ट्र में राजनीति के बारे में कुछ घटनाएं हुई उसके बारे में आप सबको पता था पता है और फिर ये सब मैटर इलेक्शन कमीशन के सामने गई इवन हमारे विधानसभा के स्पीकर उनके पास भी अलग तरह की एक मैटर चालू है उसका भी हेरिंग हुआ है उसका भी रिजल्ट कब वो देने वाले है पता नहीं लेकिन जल्द से जल्द मिलने का ऐसा मैं आशा करता हूँ और ये जो डिसीजन इलेक्शन कमीशन ने दिया है उसका मैं स्वागत करता हूँ विनम्र से ये उन्होंने दिया हुआ डिसीजन हम स्वीकारते हैं और उसका स्वीकार करते हैं और हमारा जो पार्टी का नाम था पार्टी का सिंबल था पार्टी का फ्लैग था वो सभी हमारे लोगों के साथ उन्होंने डिसीजन जो दिया उस, उसमें बारे में हम बहुत खुश आहे की अदृश्य शक्तीने मराठी माणसाचा पक्ष कळवला असा जो आरोप त्यांचा केला जातो त्यावर काय म्हणणं आहे स्वरूपात आम्ही सगळेजण मराठीच आहोत कार आपण मराठीच आहोत ना आम्ही मराठीच आहोत त्या पक्ष पाळवायचा प्रश्न येतो कुठं काय कुणाला काय म्हणायचं आम्ही त्यांच्याबद्दल जास्त टिप्पणी करू शकत नाही आम्ही काम कामाचा विचार करणारी माणसं काम करणे महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणे केंद्राच्या जास्तीत जास्त योजना महाराष्ट्रामध्ये आणणे आणि नवीन पिढीला बरोबर घेऊन वडीलधाऱ्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये करता प्रयत्नशील राहणे एवढंच आमचं काम कामदारां असा प्रयत्न जो आहे पक्ष तोडण्याचा प्रयत्न केला जात होता असं विरोधकांचं म्हणणं काय काय दोन हजार एकोणीस पासून कोण मी कोण विरोधक जितेंद्र

कुणी इलेक्शन कमिशन आणि तो तर दिलाय तोच आपण दाखवत आहे सगळीकडे सगळ्या कुणाला कुठं जायचं असेल न्याय मागण्याचा संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे उद्याच्याला त्यांच्या बाजूने निकाल गेला असता तर आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो असतो आमच्या बाजूने निकाल लागलाय म्हणून ते सुप्रीम कोर्टात जाण्याची भाषा करतायत ठीक आहे सुप्रीम कोर्टामध्ये ते गेल्यानंतर आम्हाला आम्हालाही त्याच्याबद्दल आमची भूमिका तिथे मांडावी लागेल आम्ही चांगले वकील देऊन ती भूमिका मांडण्याचं काम करू म्हणजे पक्ष असू शकत नाही ज्यांच्याकडे जास्त आमदार त्यांचा पक्ष होऊ शकत नाही असं विधान तुम्ही शिवसेनेच्या त्या सगळ्या महाविकास आघाडीत असताना केलं होतं आताही तुमचं तेच मत आहे की काय सांगा एक पत्रकार मित्रांनो तुम्ही प्रश्न विचारत असताना काळात तुम्ही असं बोलला होता त्या काळात तुम्ही तसं बोलला होता अशा प्रकारचे दाखले देताना प्रश्न विचारता यामध्ये आमची भूमिका फक्त आमच्याबरोबर बहुसंख्य आमदार आहेत अशातला भाग नाही पन्नासपेक्षा पेक्षा जास्त तर आमदार आमच्याबरोबर आहेच आणि ते सातत्याने तुम्ही तर कितीतरी दिवस दाखवत होता मला आठवत आहे की नक्की कुठले आमदार कुणाकडे आहे नक्की कोणाच्याकडे किती आमदार आहे तुम्ही पण चाचपणी करत होता आम्ही शांत बसलेलो होतो कारण आम्हाला माहिती होतं की आमदार बहुसंख्येने आपल्याबरोबर आहेत आणि आम्ही आमचं काम करत होतो आम्ही त्याच्याबद्दल कधीही ओहापोह केला नाही आणि असं आकडे मोजून दाखवले पण नाही आणि नंतर तुमचं तुम्हालाच कळालं की किती आमदार आज आहेत आमच्याबरोबर हे आणि नंतर पण ज्यावेळेस मॅटर चालू होती त्याही वेळेस आमदारांनी ॲफिडेव्हिट करून दिली ती पण अॅफिडेव्हिट म्हणजे मला वाटतं नार्वेकर साहेबांच्या समोर पण गेली आणि तिथं इलेक्शन कमिशनच्या समोर पण गेली आता आमच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले मॅक्झिमम मॅक्झिमम जिल्हा अध्यक्ष देखील आहेत हे, हे आपण पहा त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एकूण आपले छत्तीस जिल्हे जरी असले तरी महानगरपालिकेला हे जिल्ह्याचा दर्जा दिला जातो म्हणजे पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड एक जिल्ह्याचा दर्जा आहे पुणे शहर जिल्ह्याचा दर्जा आहे आणि पुणे ग्रामीण त्याच्यामुळं तिथं सगळे बहुतेक आमदार अध्यक्ष हे आमच्याबरोबरच होते कारण आमचीच भूमिका योग्य होती ही सगळ्यांना पटत होती आणि त्याप्रकारे बहुसंख्य जिल्हाध्यक्ष पण आमच्याबरोबर राहिले बहुसंख्य सेलचे देखील प्रमुख आमच्याबरोबर राहिले हे त्रिवार सत्य आणि बहुसंख्य आमदार पण होते लोकशाहीमध्ये ज्यांच्या बाजूने बहुसंख्य लोकं असतात

जो भी बताना है जो भी कहना है वो उनका अधिकार है उसके बारे में दो कमेंट्स आम्हाला मात्र मध्ये राजकीय दृष्ट्या किती अधिक सक्षम स्वरूप होईल आणि बाकीचे नेते तुमच्या क्यू मध्ये जी चर्चा वारंवार र्यूमर्स आहेत त्यावर किती आम्हाला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही आम्हाला काम करायचं ज्यावेळेस जे लोक आमच्याबरोबर येतील त्यांचं आम्ही स्वागत करू बेरजेचं राजकारण करू स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची ती शिकवण सुसंस्कृत महाराष्ट्राला त्यांनी दिलेली आहे आणि त्या रस्त्याने जाण्याचा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी मार्ग काढण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी पुढे जाण्याचा आमचा सगळ्यांचा सा प्रयत्न काय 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 पक्ष प्रायव्हेट एंटरप्राइज कंपनी सारखं कोणी चालवू शकत नाही असं निकाल पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट आमदारांची जी, जी संख्या आहे त्याच्या आधारावरती हा निर्णय घेण्यात आलेला आहे पक्ष संघटनेच्या संख्येवरती मी त्याच्यामध्ये तुम्हाला आहे की पक्ष संघटनेमधले बहुसंख्य सन्मान्य सदस्य आपण जर आपल्याला माझ्याबरोबर काही आपल्यातले सहकारी द्यायचे असेल तर द्या मला कुठल्याही जिल्ह्यात जायला सांगा त्या जिल्ह्यामध्ये पुढाबरोबर किती लोक आहेत पदाधिकारी ते तुम्हालाच पाहायला मिळेल एक मिनिट तुम्ही निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे त्याच्याबद्दल कमेंट्स करण्याचं माझं काम नाही आपल्यामध्ये ज्यावेळेस न्यायव्यवस्था एखादा निकाल देते त्यावेळेस न्याय व्यवस्थेला आपण त्या ठिकाणी अशा प्रकारचं काही गोष्ट करू शकत नाही यदा कदाचित तुम्हाला दिलेला निकाल योग्य वाटला नाही तर वर तुम्ही अपील करता इथं इलेक्शनच्या बाबतीमध्ये शेवटचं अपील निवडणूक आयोग हेच आहे बाकीच्या बाबतीमध्ये खालचं कोर्ट आहे नंतर सेशन कोर्ट आहे नंतर हाय कोर्ट आहे नंतर सुप्रीम कोर्ट आहे मग सुप्रीम कोर्टाचं बेंच आहे हे अशी पद्धत आहे त्याच्यामुळे त्यांनी निकाल दिला आहे निकाल दिलेला आहे तो आम्ही विनम्रपणे स्वीकारला आहे आम्हाला अजिबात त्याबद्दल काही त्याचा उत्माद करायचा नाही त्यामुळे अशा निर्णय अशा पद्धतीने टीका आता ठीक आहे विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काय उरलेलं चला काही झालं तरी निकाल जास्त जागा मागणार का आता पक्ष चिन्ह पक्ष कुठले लोकसभा विधानसभा आता तुम्ही जागा जेव्हा मागाल महायुतीमध्ये तेव्हा जास्त जागा मागणार का नाही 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 जास्त जागा मागायचं जा त्याच्यामध्ये प्रश्न येतो कुठं आम्ही ज्यावेळेस पक्ष एकत्रपणे सरकारमध्ये आलो त्यावेळेसच आमच्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सांगण्याचं सा काही कारण नाही आम्ही आमच्या अंतर्गत चर्चा करू त्यावेळेस आम्ही त्या व्यवस्थितपणे कुठंही काही तुम्हाला कोणाला फार काही त्याच्यातला मुद्दा मिळणार नाही व्यवस्थितपणे त्याचं वाटप का माझी एक विनंती आपल्याला आपल्याला त्या मी आहे तर द्यायला नाही थँक्यू तुम्ही कशा करता ते बोलतात जी माणसं दहचामा करतात त्यांना उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाही धन्यवाद आपल्याला बाईट जेवालेला आहे आता जेवणाचा बाईट घेऊन जा